मूर्तिजापूर विभागीय शालेय कबड्डी स्पर्धेने यंदा वादाचा धुरळा उडवला आहे. सतरा वर्षाखालील विद्यार्थ्यांकरिता आयोजित या शासकीय स्पर्धेत बोगस खेळाडूंचा उघडकीस आलेला प्रकार आणि निकृष्ट आयोजनामुळे पालक, शिक्षक आणि क्रीडाप्रेमींमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. अमरावती ग्रामीण विरुद्ध वाशिम असा अंतिम सामना रंगात असताना बाहेरून आणलेल्या बनावट खेळाडूंचा सहभाग सिद्ध झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रामाणिक खेळाडूंना न्याय न मिळाल्यास कपडे काढून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने मूर्तिजापूर येथे सुरू असलेली विभागीय शालेय कबड्डी स्पर्धा यावर्षी संतापजनक प्रकारांमुळे चर्चेत आली आहे. लाल शाळा मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेचे आयोजन निकृष्ट दर्जाचे असल्याचे आरोप होत आहेत. पाण्याची, नाश्त्याची आणि जेवणाची कुठलीही व्यवस्था नव्हती. मुलींसाठी स्वतंत्र चेंजिंग रूमचाही अभाव होता. मैदानाची स्थिती बिकट, पंच कमिटीमध्ये गोंधळ हे सर्व पाहून खेळाडू, शिक्षक आणि पालक चिडले. अनेक संघांना सकाळपासून रात्रीपर्यंत खेळावे लागले. पोटात अन्न नाही, तहान भागवण्यासाठी पाणीही नाही. दरम्यान अंतिम सामन्यात अमरावती ग्रामीण विरुद्ध वाशिम असा सामना खेळला जात असताना अमरावतीचे प्रशिक्षक यांनी वाशिम संघात बोगस खेळाडू असल्याची तक्रार केली. एक हजार रुपये फी भरून तक्रार दाखल केल्यानंतरही अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्यास नकार दिला. सामना संपल्यानंतर कागदपत्रे तपासल्यावर काही खेळाडूंची आधार कार्ड आणि शाळेची कागदपत्रे बनावट असल्याचे उघड झाले. तरीही वाशिम संघाला पाठबळ देत निकाल दाबून ठेवण्यात आल्याचा आरोप आहे. फक्त अमरावतीच नव्हे तर अकोला संघालाही याच अन्यायाला सामोरे जावे लागल्याचे सांगण्यात आले आहे. काही शिक्षकांनी मराठवाड्यातील मोठ्या वयाच्या खेळाडूंना आपल्या शाळेच्या नावावर खेळवून विदर्भातील गुणवान विद्यार्थ्यांचा हक्क हिरावून घेतल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे.
जसं अमरावती संघासोबत झालं तसं आम्ही अकोला जिल्ह्यात आहोत, जिल्ह्याचे आहोत, आमच्यासोबत पण तसंच झालं. वाशिमचं दरवर्षी आमचं कंटिन्यू चौथं वर्ष आहे, आम्ही इथं येतो आणि वाशिमसोबत हारतो. हे आमचंच नाही, सर्वांचं असंच असंच झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं दरवर्षी वर्षभर प्रॅक्टिस करतो आणि इथं आल्यानंतर वाशिमसोबत हारतो. हा मूर्खपणा यांनी बंद करावा आणि याच्यावर काही ना काही मुख्य कारवाई करावी अशी माझी विनंती आहे अकोला जिल्ह्यात.
या ठिकाणी जे विभागीय स्तरावर मॅच आणली होती कबड्डीची. तर या ठिकाणी जी विद्यार्थ्यांची व्यवस्था पाहिजे होती ती व्यवस्था अतिशय गौण दर्जाची या ठिकाणी वाटली. मुलांना पाणी प्यायची सोय नाही, नाश्त्याची सोय नाही आणि या ठिकाणी जो सामन्याचा जो जे काही पंच आहे, जे काही आयोजक आहे, ते सामन्या सामना आयोजित करण्यामध्ये एवढे डिले करतात की विद्यार्थ्यांना सकाळी या ठिकाणी सात वाजतापासून बोलावून दहा, आता सात वाजलेले आहेत सायंकाळचे, अजूनही सामने चालूच आहे. त्यामुळे सामने आयोजक आयोजकांची खूप या ठिकाणी जे दिरंगाई म्हणतो आपण त्याला, ते दिरंगाई या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि जे जी व्यवस्था जिल्हा लेवलवर आम्हाला मिळाली चांदूर बाजारला, त्या ठिकाणी अतिशय योग्य ती व्यवस्था आम्हाला मिळाली होती. जिल्हा लेवलवर आम्ही फायनल जिंकलो, परंतु त्या जिल्ह्याच्या वरचं जे आयोजन असते, विभागीय स्तर, ते तर खूप चांगलं असायला पाहिजे, परंतु या ठिकाणी जिल्हा काय तालुका लेवलचं सुद्धा नियोजन या ठिकाणी पाहायला मिळालेलं नाही. आणि सर्वात मोठं म्हणजे या ठिकाणी वाशिम जिल्ह्याच्या लोकांची दहशत या ठिकाणी पाहायला मिळाली. अतिशय डुप्लिकेट विद्यार्थी या ठिकाणी आणून या ठिकाणी त्यांना खेळवल्या गेलं. त्यांच्या नावाने डुप्लिकेट जन्म दाखले, डुप्लिकेट आधार कार्ड बनवून खेळवल्या गेलं. सतरा वर्ष वयोगटाचा जो सामना झाला त्या वयोगटामध्ये कोणत्याच अँगलनं ते विद्यार्थी सतरा वर्ष वयोगटातले वाटले नाही. ते तर एकोणवीस वर्ष वयोगटामध्ये सुद्धा न बसणारे विद्यार्थी आहे. परंतु जिल्हा आय विभागीय स्तराचे जे आयोजक आहे यांचं आणि त्यांचं काहीतरी संगमत असल्यासारखं वाटते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडून न्याय दिला आणि चांदूर बाजार जे अमरावतीची जे ग्रामीण जी टीम होती त्या टीमला डिस्क्वालिफाय केलं. म्हणजे त्या.
माझी डिमांड हीच आहे की तो संघ खेळला नाही पाहिजे. ओव्हर एज मुलं आहेत ते.
आपण सेमीफायनलमध्ये खेळलो हे ते सांगून दे ना.
आम्ही सेमीफायनलला होतो आणि ते ओव्हर एजचे मुलं खेळले. आमचे लहान मुलं हलणार हरणारच होते त्यामध्ये. आणि माझे मुलं सगळे ओरिजिनल होते, डुप्लिकेट कोणतेच नव्हते.
टीमचं नाव सांग, कोणत्या जिल्ह्याचं आपण,
तुमच्या यांच्या टीम मध्ये सगळेच प्लेअर डुप्लिकेट आहे.
मॅम, मग तुम्ही कोणकोणत्या डॉक्युमेंटची डिमांड केलेली आहे?
त्यांच्या त्यांच्याकडे डॉक्युमेंट सगळे आहे, पण ते डुप्लिकेट आहे सगळे डॉक्युमेंट, असं माझं म्हणणं आहे.
पूर्ण तयारी झालेली आहे.
ते सगळं त्यांनी बोन बोन डेन्सिटी आणलेली आहे, जन्मचा दाखला, आधार कार्ड, पण ते सगळं डुप्लिकेट आहे असं माझं ठाम मत आहे. कारण या ज्या वयाचे मुलं आपण खेळून राहिलो त्या एजचे ते मुलं नाही आहे हे माझ्या डोळ्यांनी मी पाहते.
आणखी काय मॅम, काही संदेश मॅनेजमेंटला?
संदेश काय नाही, नाही कोणत्याही टीम मध्ये प्रॉपर ज्या एजचे मुलं आहेत तेच एजचे मुलं जर खेळले तर सगळ्या मुलांना चान्स मिळणार आहे.
अकोला जिल्ह्याची टीम आहे ते सांग ना.
नाही तर दुसऱ्या ओव्हर एजचे मुलं खेळून लहान मुलांवर अन्याय होतो. जे एजचे मुलं खेळून राहिले ते जे ओरिजिनल मुलं आहेत त्या मुलांना चान्स मिळाला पाहिजे. आणि यांच्या वाशिमच्या टीम मध्ये अजून एक डुप्लिकेटपणा आहे. यांच्या प्रॉपर विदर्भाचे मुलं नाही, यांचे पुण्या साईडचे आणि कोल्हापूर साईडचे मुलं खेळवतात ते. याला काय अर्थ आहे? त्या मुलांना तसंच चान्स मिळतो, विदर्भातल्या मुलांना थोडी चान्स मिळणार आहे. हे आमच्या आमच्या मुलांना कुठेतरी चान्स भेटते, प्लॅटफॉर्म भेटून राहिला आणि ते तिकड तिकडचे पुन्हा विदर्भाच्या बाहेरचे मुलं येऊन प्लॅटफॉर्म त्यांना भेटून राहिला आयता वयता. याला अर्थच नाही आहे. यांनी खेळणं बंद करावं वाशिमनी. माझं
तसे राज्यस्तरावर जाऊन बातच होऊन राहिले ना.
हो, मागच्या वर्षी यांची टीम डिस्क्वालिफाय राज्यस्तरावर झाली. नामोशी जिल्ह्याला आली ना, तुमच्या वाशिमला जिल्ह्याला आली, आयोजकांवर नामोशी आलेली होती.
चार वर्ष आले भाऊ झाला आम्ही.
हे हे योग्य नाही ना. आयोजकांनी पण सगळ्याचा गोष्टीचा विचार करावा.